येवला शहरात साजऱ्या होणाऱ्या बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलीस स्थानकामध्ये शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी मुस्लिम बांधवांनी शहरातील स्वच्छतेबाबत प्रश्न उपस्थित केला. ठिकठिकाणी शहरात अस्वच्छता असल्याचे यावेळी मुस्लिम बांधवांनी आरोप करत नगरपालिका प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. तरी येणाऱ्या बकरी ईद सण हा सर्वांनी शांततेने पार पाडावा असे आवाहन पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी केले.
दोन्ही साईडला बाजार बसतो आपल्या नवीन कॉम्प्लेक्सपासून आणि स्टेनलेस स्टीलचं भांड्याचं दुकान लावून बसलेला होता. त्यांनी फक्त 6 फूट रोड ठेवला होता. पूर्ण अतिक्रमण रस्त्यावर, पूर्ण दुकान रस्त्यावर लावलं होतं. मी त्यासाठी साहेबांना फोनही केला, पण साहेबांनी केलं कॉल you back, नंतर साहेब फोनच करत नाही.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दिनांक 7 जून या दिवशी देशभरामध्ये बकरी ईद हा सण साजरा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने येवला शहर पोलीस ठाणे येथे शांतता कमिटी सदस्य, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, मुस्लिम बांधव आणि नगरपालिका प्रशासन यांच्यातर्फे जी प्रशासनाची तयारी आहे त्या अनुषंगाने बैठक घेण्यात आली आणि त्यात सर्वांनी मांडलेल्या सूचनांप्रमाणे कारवाई करण्याबाबत आश्वासन देण्यात आले. धन्यवाद.
आज रोजी महाजन साहेबांनी शांतता कमिटीची मीटिंग बोलवली होती. त्यामध्ये हिंदू बांधव व मुस्लिम बांधव हे हजर होते व होऊ घातलेला बकरीचा सण हा सर्व मुस्लिम बांधव व हिंदू बांधव शांततेत पाडावा अशी विनंती सर्व समाजसेवक, माजी नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी केली व बकरी ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा व बकरी ईद नगरपालिका यांना सूचना करण्यात आली व स्वच्छता व पाण्याचं व्यवस्थित वितरण करावे. तरी आपण सर्व नागरिकांनी याची दखल घ्यावी व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या खूप खूप शुभेच्छा.